नमस्कार, मी मोनिका, Monika's Kitchen चॅनलवर आपलं स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत फोडणीच्या ताकाची recipe शेअर करत आहे. तुम्ही याला फोडणीचं tak किंवा रायता म्हणू शकता. सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत, तर उन्हाळ्यामध्ये शरीराला dahi खाण्यापेक्षा tak पिलेलं चांगलं असतं. त्यामुळे तुम्हीसुद्धा ही फोडणीच्या ताकाची recipe नक्की करून पहा. recipe ला सुरुवात करण्याआधी चॅनलवर पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर Monika's Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. फोडणीचं dahi बनवण्यासाठी सर्वात आधी एका भांड्यामध्ये एक बाउल dahi घ्यायचं. आता हे dahi चांगलं फेटून घ्यायचं. दह्याच्या गाठी होऊ नये म्हणून हे dahi फेटून घ्यायचं. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये जर आपण डायरेक्ट dahi खाल्लं तर ते शरीरासाठी चांगलं नसतं. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये dahi खाण्याऐवजी tak पीत जा. अशा प्रकारे dahi चांगलं फेटून घेतल्यानंतर दह्याचं tak करण्यासाठी जितकं dahi घेतलं होतं तितकंच यामध्ये पाणी ॲड करायचं. यातमध्ये मी थंड पाणी ॲड केलेलं आहे. एक बाउल dahi घेतलं होतं तितकंच यामध्ये थंड पाणी ॲड केलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेला पुदिना ॲड करायचा. धुवून घेतलेली कोथिंबीर ॲड करायची. पुदिना आणि कोथिंबीर ॲड केल्यानंतर यामध्ये एक हिरवी मिरची ॲड केली आहे. मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता यामध्ये काही बर्फाचे तुकडे ॲड करून मिक्सरला हे सर्व बारीक करून घ्यायचं. आता हे मिक्सरला बारीक केलेलं मिश्रण जे दह्याचं tak करून घेतलं होतं त्यामध्ये ॲड करायचं. ताकामध्ये हे मिश्रण ॲड केल्यानंतर आता यामध्ये एक चमचा जिरा पावडर ॲड करायची. जिरा पावडर ॲड केल्यानंतर यामध्ये चवीनुसार काळं मीठ ॲड करायचं. त्यानंतर अर्धा चमचा मिरची पावडर ॲड करायची. मिरची पावडरचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार साधं मीठ ॲड करायचं. त्यानंतर हे सर्व ॲड केलेलं ताकामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं. एकजीव होईपर्यंत मिक्स करून झाल्यानंतर आता यामध्ये खारी बुंदी ॲड केलेली आहे. खारी बुंदी ॲड केल्यानंतर गॅसवर तडका पॅन ठेवून तडका पॅनमध्ये एक चमचा तेल ॲड करायचं. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये एक चमचा जिरे ॲड करायचे आणि जिऱ्याची फोडणी ताकाला देऊन घ्यायची. फोडणी ताकामध्ये मिक्स करून घ्यायची. अशा प्रकारे फोडणीचं tak तयार आहे. recipe आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील.